karmala तालुक्यातील केम येथील जागृत ग्रामदैवत श्री उत्तरेश्वर देवस्थान अन्नछत्रास कैलासवासी दत्तात्रय भागवत पोतदार यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कन्या प्रतिभा मोहन दीक्षित यांच्याकडून अन्नछत्रास कायमस्वरूपी ठेव म्हणून 51,000 रुपये व मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी 51,000 रुपये असे देणगीचे चेक मंदिर कमिटीकडे सोपवण्यात आले. आज सोमवारचे अन्नदाते सुरेश भोसले यांच्या या कार्यक्रमात प्रतिभा दीक्षित व त्यांचे पती मोहन दीक्षित यांचा श्री उत्तरेश्वर देवस्थानची प्रतिमा देऊन याबद्दल सन्मान करण्यात आला. यावेळी चेअरमन दादासाहेब गोडसे, सचिव मनोज सोलापुरे, सदस्य विजय तळेकर, अरुण वास्कर, माजी सरपंच आकाश भोसले, पोस्टमन प्रशांत वेदपाठक, पुजारी समाधान गुरव उपस्थित होते. या देणगीबद्दल त्यांचं केम व परिसरातून कौतुक केले जात आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी karmala तालुका प्रतिनिधी संजय जाधव. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
मी माझ्या वडिलांच्या स्मरणार्थ दिले आहे, बाकी काही नाही.
51,000 रुपये दिले.
51.
आणि मंदिरासाठी?
मंदिरासाठी
51,000 रुपये दिले. आणि
उपक्रम आहे तो चांगला आहे. आणि अशा आमच्यासारख्या किंवा अन्य इतर कुठल्याही लोकांच्या दृष्टीनं आपण काय आता बाकीच्या सगळ्या लोकांना इतरांना काही ते जेवण देऊ शकत नाही म्हणा किंवा काही नाही, आणि हा इथला उपक्रम चांगला आहे, त्यामुळे ते एकदम चांगला आहे.
यानंतर आपल्या देवस्थान ट्रस्टचे सचिव मनोज सोलापूर सर हे आपल्या मनोगत व्यक्त करतात.
आज या ठिकाणी आमच्या केमचे नावाजलेले शिक्षक दत्ताभाऊ दत्तात्रय भगवान पोद्दार यांची कन्या प्रतिभा मोहन दीक्षित यांनी परळीला असतात. त्यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणात बरेच दिवस झाले त्यांच्या मनात होतं की देवा आपल्या वडिलांच्या स्मरणात काहीतरी देवस्थानाला देणगी द्यायची. याविषयी आमचं बोलणंही झालं होतं एक दोन वेळा. मग काल त्यांनी आले आणि म्हटले मला 1 लाख रुपये देवाला द्यायचे. मग आम्ही त्यांना सुचवलं की तुम्ही असं करा, 51,000 रुपये देवस्थानच्या अन्नक्षेत्राला द्या. दरवर्षी गुरुजींच्या स्मरणात आपण दरवर्षी अन्नदान तुम्ही सांगाल त्या सोमवारी करू. अशा पद्धतीने त्यांनी त्याला मान्यता दिली. 51,000ची देणगी अन्नछत्राला दिली. आणि आता आमचं वरचीवर बांधकाम जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. आम्ही शेमराजा शॉपिंग सेंटर काढतोय, त्यासाठी निधीची आवश्यकता आहे. या बाबतीत त्यांच्याशी बोललो, त्यांनी म्हटले ठीक आहे, 51,000 बांधकाम जीर्णोद्धाराला तुम्ही घ्या. अशा रीतीने त्यांचे पती मोहन दीक्षित आणि सौ प्रतिभा मोहन दीक्षित या दोघांनी देवस्थानाला देणगी दिली. आवर्जून आपल्या माहेरच्या गावी माहेरच्या ग्रामदैवताची आठवण राहावी या दृष्टीने त्यांनी केलेला उपक्रम खरंच माहेरवासिनींसाठी खरंच एक नावाजणारसारखा उपक्रम आहे.
बाकीच्या मुलींकरता एक आदर्श घालून दिला की आपलं माहेर, त्याच्याशी नातं, जरी वडील आणि आई वडील नसले तरी आपल्या गावाशी नातं राहिलं पाहिजे. त्याप्रमाणे त्यांनी एक नवीन पायंडा पाडून आम्हालाही एक नवीन प्रकल्प दिला. त्यामुळे आम्ही त्या देवस्थानच्या वतीने, ट्रस्ट मंडळाच्या वतीने, आम्ही आमचे चेअरमन, विश्वस्त त्यांच्या वतीने आम्ही त्यांचे आभार मानतो आणि वरचेवर नागरिकांना आवाहन करतो की ते देवस्थानच्या उपक्रमात तुम्ही सहभागी व्हावं. वास्तविक आमचा जो अन्नछत्राचा उपक्रम आहे, जवळजवळ त्याला आता 2011ला आम्ही चालू केला आहे, 14-15 वर्ष झाली. 15 वर्षातले जवळपास म्हणजे वर्षातले 52 आठवड्यापैकी आमचे 15 ते 20 आठवडे असे कायमस्वरूपी ठेव योजना या अंतर्गत झालेले आहे. म्हणजे 20 लोकांनी आम्हाला 50,000, कोणी 1 लाख, कोणी 80,000, 71,000 अशी वर्गणी देऊन आम्ही त्या वर्गणीचं डिपॉझिट करतो बँकेत आणि त्यातल्या येणाऱ्या व्याजातून दरवर्षी अन्नदान घातलं जातं. असं हे जवळपास 20 पर्यंत झालेलं आहे. आमची अपेक्षा आहे, म्हणजे अर्थात आमचा उपक्रम असा आहे की दरवर्षी आपल्याला दर सोमवारी एखादं अन्नदान मिळावं, अन्नदाता मिळावा कायमस्वरूपी ठेव योजनेतला. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करतोय आणि ताईंसारखं ताईंनी जी अन्नदानासाठी देणगी दिली त्याचा आदर्श घेऊन आणखीन भाविक यासाठी पुढे येतील अशी आशा व्यक्त करतो.